नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो सांगलीमध्ये. ही आहे सांगलीची कृष्णामाई, ही सांगलीचं आहे हृदय. पण बघूया सांगलीची जी कृष्णामाई आहे ती कृष्णामाई कशी आहे. ही कृष्णामाई कधी साक्षीदार ठरते पूजा अर्चा करणाऱ्या त्या पूजेच्या साहित्याची, तर कधी साक्षीदार ठरते ती कचऱ्याची. बघूया यामध्ये कचरा आहे का नाही, किंवा सत्य परिस्थिती सांगलीची काय आहे ती इथल्या सांगलीकरांनाच आपण विचारून बघूया. आणि सांगलीच्या या कृष्णामाईची अशी परिस्थिती जर झाली असेल तर त्याला कारणीभूत नेमकं कोण आहे, इथं कचरा नेमका कोण टाकते आणि ती उचलण्याची जबाबदारी ही नेमकी प्रशासनाची की जनतेची, हे आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
घाटावरती येणाऱ्या माणसांना बसण्यासाठी जी काही सुविधा केली होती तिथल्या फरशा सगळ्या फुटलेल्या आहेत. त्यामध्ये बघा दारूच्या बाटल्या तिथे दिसत आहेत आपल्याला, तिथं संपूर्ण फुलं दिसत आहेत. नंतर देवदेवतांचे फोटोसुद्धा जे आहेत, जे खराब झालेले फोटो त्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर चिप्सची पाकिटं, पाण्याच्या बाटल्या, नंतर बिअरच्या बाटल्या, त्यानंतर ते थम्सअपच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या बाटल्या म्हणा, किंवा हा कचरा जो असतोय हा संपूर्ण कचरा नदीतून काढून जरी बाजूला ठेवला असला तरी त्या पायऱ्यावरती ठेवलेला आहे आणि हा उचलून कधीही नेलेला असं दिसत नाही. इथून बिअरच्या बाटल्या वगैरे संपूर्ण दिसते. त्यानंतर कपडेसुद्धा जे काही वापरात नसलेले कपडे तेही लोकांनी या नदीमध्ये टाकलेले आहे. त्यानंतर बघा त्या फरशीवरती तुम्हाला दिसत असेल तिथं गुटखा खाऊन जे काही थुकले, थुकण्याचा प्रकार तुम्ही बघू शकता. जिथं माणसं बसतायत तिथं लहान मुलं येतात आणि तिथंच माणसं थुकतायत, अशी संपूर्ण अवस्था आहे. तर आता बघूया आपण जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत, जनता याबद्दल कसा विचार करते.
तुम्ही नदीकडेला फिरायला वगैरे आलाय, कसं वाटते तुम्हाला? इथली नदी असो किंवा कोणतीही नदी असो, स्वच्छ असतात का?
आम्ही कोल्हापूरचे आहे. आम्ही आज प्रथम जे मित्राकडे आलो होतो सांगलीला, त्याच्यामुळे पहिल्यांदा तो मला की सांगली घाटचा आहे बघून येऊयात म्हणून. आहे स्वच्छता तरी चांगली आहे, कोल्हापूरपेक्षा थोडी कमीच आहे पण चांगली आहे. तरी आता इथं जे फरशा वगैरे घातल्या तर ते सगळे तुटलेलंच दिसतात. त्यामुळं ह्याला जबाबदार नागरिक पण तेवढेच आहेत आणि प्रशासन पण तेवढंच आहे असं वाटतंय.
नदी स्वच्छ आहे पण परिसर अस्वच्छ, ही रियालिटी. कम्पॅरेटिव्ह आता आम्ही पुण्यावरून आलोय, बेसिक आता सेट झालोय आम्ही. मुळा मुठा बघितलं तर ही आम्हाला चांगलीच वाटते.
चांगली वाटते. मुळा मोठा यापेक्षा जरा गंभीर परिस्थिती वाटते, बरोबर.
वर्स्ट आहे, वर्स्ट. नदी चांगली आहे पण ठीक आहे, तुम्ही ज्या गोष्टी रिअल मध्ये म्हणताय ते स्वच्छता पाहिजे.
पाहिजे.
कृष्णामाई तर हे स्वच्छता अजून पाहिजे आपल्याला, अजून अस्वच्छच आहे तसं. आणि इथं जरा लाईटिंगची व्यवस्था आहे, इथं बसलेलो आहे पण इथं 7:30 नंतर अंधार होतोय. लाईटची व्यवस्था पण जरा सुधारणा करायला पाहिजे. आणि स्वच्छता तर नदीत पण पाहिजे आणि बाहेर पण पाहिजे. इथं पण तुम्ही बघा जरा अस्वच्छ असतंय.
खरं बघायला गेलं तर तो मोठा प्रश्न आहे की कृष्णा माई अस्वच्छ स्वच्छ, कारण की जसं बघतोय आता स्वच्छता खूप वाढली आहे. जसं की पाणी थांबतंय, बऱ्याचशाच नाल्यांचं गटारींचं पाणी यामध्ये मिक्स होतंय. तसं बघायला गेलं तर अस्वच्छ आणि थोडंसं भीतीदायक आहे. नदीकडेला यायला आवडतं दर आठवड्याला विकेंड्सना वगैरे, पण जशा इथं सुविधा आधी होत्या तशा आता राहिलेल्या नाही आहेत. म्हणजे मोडकळीस आल्यात. थोडंसं लक्ष देणं शासनाचं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मग खरं सांगायचं झालं तर एक सांगलीकर म्हणून एक अभिमान होता की अशा गोष्टी आपल्याकडे आहेत.
किंवा त्याला जबाबदार कोण आहे, शासन की लोक?
तसं बघायला गेलं तर शासन पण जबाबदार आहे आणि नागरिक पण जबाबदार आहे तेवढेच.
नागरिक काय करतात, काहीतरी खायला घेऊन आलेले वस्तू तिथंच टाकून जातात. ते कचरा कुंडीत नेऊन टाकायचं किंवा ते घेऊन जायचं, इथं इथं नदीत टाकून जायचं किंवा असं टाकून जातात. आणि प्रशासनाची काय आहे की हे जे टाकणारे नागरिक आहेत त्यांना त्यांना ते काहीतरी नियम लावलं पाहिजे की बाबा टाकून ये तुम्ही, ते जबाबदारी ठेवली पाहिजे असंच.
तर प्रशासनानं डस्टबिन वगैरे ठेवले पाहिजेत आजूबाजूला, त्याची काही सोय दिसतच नाही. आता इथं बाहेर मागं पण पार्किंगची सोय पण व्यवस्थित नाही आहे. त्याच्यानंतर आता इथं खायच्या वगैरे गाड्या तिथं पण डस्टबिन्स वगैरे काही कुठं दिसतच नाही. ते केले पाहिजेत सुधारणा.
नाही, नागरिकांमुळे. प्रशासनाचा काय रोल आहे आता? ठीक आहे, प्रशासनाने तिथं म्हणजे स्वच्छता ठेवली पाहिजे, ही खरी गोष्ट. पण नागरिकांनी आता हे माझा कागद आहे, हे आपली जबाबदारी आहे, हे आपण आपल्या खिशात ठेवलं पाहिजे. हे तर मी पण टाकून जाऊ शकतो ना. मेन नागरिकांवर आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेतली
काळजी घेतली पाहिजे.
वरून कधी तर जाताना मी बघतो अजूनही इथे भरपूर माणसं वगैरे बसलेले असतात, बरं वाटतं. पण जेव्हा इथे येतो, अनुभवायला काही गोष्टी येतात, त्यावेळेला असं वाटतं की यार अजून थोडंसं चांगलं झालं असतं, चांगलं झालं असतं, तर ते एक बरं असतं. बऱ्याचदा भीती पण वाटते की बाबा संध्याकाळी वगैरे लेट नाईट आपण इथं बसतो, आता लाईट्स वगैरे वरच्या बाजूला फक्त आहेत, इथं नाही आहेत खाली.
तर लहान मुलं सुद्धा येत आहेत, पण जबाबदारी सर्वांचीच आहे. शासनाची सुद्धा जितकी असेल तरी लोकांची सुद्धा तितकीच आहे. तुम्हाला अजय देवगणचे जुबा केसरीचा फॅन दाखवतो. त्या फॅननं काय काय रंगोलीत भिंती त्या तुम्ही बघा. हे बघा, या कशा भिंती रंगोलीत. अजय देवगणचा खूप मोठा फॅन इथं कोणतरी बसलेला असेल, त्यामुळे ह्या इतक्या भिंती रंगोल्या इथे दिसतात. अगदी जुबा केसरी नाही तर पायऱ्या सुद्धा केसरी करून टाकलेल्या त्यांना दिसतंय तिथं.
लोकांची पण जबाबदारी आहेच, पण शासनानं पण थोडं लक्ष घालून इथं ते करणं गरजेचं आहे आणि लोकांनी पण आपली जबाबदारी ओळखून करायला पाहिजे.
आता नदी स्वच्छ करणे ही जबाबदारी शासनाची पण आहे आणि तितकीच आपल्या लोकांची पण आहे. कारण लोकांनी पण कचरा इथे कुठेही फेकला नाही पाहिजे आणि शासनाने पण त्यांच्यासाठी सोय केली पाहिजे. डस्टबिन वगैरे म्हणा किंवा स्वच्छता कर्मचारी एक दोन इथे ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर लाईटीची सोय केली पाहिजे. आता इथं आपण बघतोय संध्याकाळच्या 7:30 वाजले आहेत, पण लाईट काय कुठेही दिसत नाही. मग जे कुटुंब लहान मुलांना किंवा कुटुंबाला आपल्या फॅमिलीला घेऊन येत आहेत त्यांच्या सुरक्षिततेची म्हणा किंवा बाकी इतर गोष्टींची काळजी घेणं पण गरजेचं आहे. त्यामुळे शासनाने पण लक्ष दिलं पाहिजे आणि लोकांनी पण स्वतः काळजी घेतली पाहिजे स्वच्छतेची.
आणि जर एखाद्या दिवशी असं जर समजून चलो आपण नदीच्या मनात आलं, आपण इतक्या लोकांनी त्यामध्ये कचरा टाकला आणि एक दिवशी फिरूनच जर तो कचरा नदीच्या मनात आला, नदी ज्यानं ज्यानं टाकला त्याच्या घरात गेला, तर काय प्रतिक्रिया असतील?
आम्ही 2005 साली अनुभवले आम्ही. आठवीला होतो मी, घरात पाणी येऊन गेलं ऑलरेडी आमच्या.
संपूर्ण कचरा,
पूर्ण कचरा चिखल सगळं होतं.
तुम्ही स्वच्छता राखली पण दुसऱ्याने राखली नाही म्हणून सर्वांना भोगायला आलं.
सगळ्यांना बघायला. स्वच्छता राखणे हाच बेस्ट पर्याय आहे. आणि हे खरं निसर्गानं दिलेलं सांगलीला एक मोल आहे. हे तुम्ही कुठेही जावा, कोल्हापूर कम्पेअर करा, पुणे, पुण्यासारखे ठिकाण असं नाही आहे पुण्यात कुठं. आम्ही 20 वर्ष पुण्यात राहतो, पण हे निसर्गरम्य वातावरण पुण्यात नाही, त्यामुळे हे उलट जपलं पाहिजे. आणि हे आता जिथं मेंटेनन्स करायला भरपूर ऑप्शन आहेत.
बरेच आता मोठ्या सोसायटीत कंपनी त्यांचे फंड असतो, त्यांना ज्याचा टॅक्समध्ये मिळतं, त्याला महानगरपालिकेचे पण पैसे घालायची गरज नाही. ते ज्यांना टॅक्सला बेनिफिट मिळतो त्यांचं नाव लावलं तर ते करून देतील मेंटेनन्स फुकटमध्ये.
या उपाययोजना केल्या पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे.
केलं पाहिजे.
स्वच्छतेचे प्रकल्प जेवढे असतील तेवढा आणण्याचा प्रयत्न करेन.
एखादं उदाहरण.
म्हणजे आता प्लास्टिकवरती बंदी किंवा जे प्राणी वगैरे म्हणजे वशी वगैरे धुवायला जातात किंवा धुणे धुवायला जातात त्याच्यावरती बंदी आणायचा प्रयत्न करेल.
लोक ही काळजी घेऊ शकतात. बऱ्याचदा मी बोर्ड्स वगैरे बघितले. मोस्टली मी स्वतःही आणि माझ्या मुलांनाही मी असं सांगतो की जरी आपण काही खायचं आणलं किंवा काय आणलं तरी प्लास्टिकच्या वस्तू इतरत्र किंवा नदीच्या ठिकाणी न फेकता डस्टबिनमध्ये किंवा कचरा कुंडीत वगैरे टाकाव्यात. पण आता आपण बघतो की कल्चरच असं झालंय की पाण्याच्या बाटल्या असू देत किंवा काही असू दे, ते पाण्यात तरी दिसतं किंवा नदीच्या कडेने तरी दिसतं. तर लोकांची खरोखर सांगायची जरी तर जबाबदारी लोकांचीही तितकीच आहे जितकीची शासनाची आहे. शासनाने केलेल्या आव्हानाकडे थोडंसं त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि शासनानं थोडंसं त्यांना अवेअर करणं पण गरजेचं आहे. त्यांच्यासाठी एखादा इव्हेंट करणं किंवा व्हॉलेंटरी वगैरे एखादं काहीतरी कार्यक्रम घेणं हे गरजेचं आहे की जेणेकरून नदीसाठी आपण काहीतरी करू शकतो. कारण की एवढा सुंदर परिसर आपल्याला मिळाला आहे, थोडंसं जपणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नाही, एक तर तुम्ही म्हटला ते प्लास्टिकचा एक मुद्दा आहेच, ते लोकांना थोडं अवेअरनेस करायला पाहिजे की बाबा प्लास्टिकचा वापर करू नका किंवा नदीत जे फेकलं जातंय ते हे करू नका. त्यासाठी आपण एक कोणतर माणूस पण ठेवून इथं त्यांना लोकांना प्रबोधन केलं पाहिजे आणि शासनाला पण थोडं एफर्ट्स करायला पाहिजे की प्लास्टिकचा वापर कसं कमी होईल त्या हिशोबाने. जरा तो लोकांना, मुलं आता इथं येऊन बसतात, त्यांना एंटरटेनमेंटसाठी जरा दुसरं पण काहीतरी अजून वाढवायला पाहिजे इथं. आणि स्वच्छता तर पाहिजे इथं. आता केलेलं सगळं बघा, आता हालत काय आहे इथं, टाईल्स सगळ्या फुटलेल्या आहेत. लोकांना बसायला जरा व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे. सिनियर सिटीजन कोण आलं तर त्यांच्यासाठी बेंचेस एक ठेवायला पाहिजे, ते पण इथं नाही आहे कुठं. सांगली दुसरं फिरण्यासारखं दुसरं काही नाहीच आहे. लोक फक्त आले तर नदीकाठी इथंच येऊन बसतात. जरा शासनाने लक्ष घालायला पाहिजे, कॉर्पोरेशनने लक्ष घालायला पाहिजे.
केलं तर इथं बरं. कारण कोल्हापूरमध्ये तुम्ही आला तर रात्री तिथे हेरिटेजसाठी आता लाईटीचे तुम्ही बघितला तर लाईट शो असल्यासारखं वाटतं. त्यामुळे कोल्हापूरमध्ये तुम्ही फिरला तर म्हणजे एकदम प्रसन्न. आपण अयोध्येला कसं व्हिडिओ यायचे तसे आता तिथे लाईटीची सोय आहे. त्यामुळे रात्रीचे जरी तुम्ही घाटात फिरला तर मन प्रसन्न होते. इथे तसं लाईटी पण नाही आहेत. लाईटीची सोय पाहिजे. आणि इथे फरशा तुटलेल्या आहेत आणि या कापायची पण शक्यता आहेत लहान मुलांना. तुम्ही पण आता बघितलं तर या फरशा आता अत्याधुनिक आहेत आणि आपण कोल्हापुरात जर बघितलं तर ते जुन्या पद्धतीचं ऐतिहासिक त्यांनी तसंच ठेवलेलं आहे. तिथं असं नव्या पद्धतीचं काय नाही.
माणसं लोक या नदीत घाण टाकतायत, पण कधी असं झालं की बाबा नदीनं तीच घाण तुमच्या दारात परत आणून टाकेल तर कसं वाटेल त्या माणसांना? तुम्हाला काय वाटतं, काय वाटेल, काय असतील प्रतिक्रिया?
तसं नदीनं केलंयच ते. आपण आता किती कचरा टाकत गेलोय किती साल, आता ते मागच्या 2 वर्षात बघितलंच, सगळ्या सांगलीकरांनी पूर्ण बघितलंय की कचरा टाकला तर आपल्याकडे परत तो कचरा येतोयच. त्यामुळं जबाबदारी घेतलीच पाहिजे आपल्याला, प्रत्येकानं जबाबदारी घेतली पाहिजे या गोष्टीची.
नक्कीच, मी आत्ताच विषय केला होता, मुलांना तेच सांगत होतो की अगदी आपण इथलंच पाणी पितो, पाणी काळं का दिसतंय? मला असं विचारलं माझ्या मुलीनं की काळं दिसतंय पाणी, काळं दिसायला लागलंय पाणी. मी म्हटलं घाण झालंय म्हटलं मुला, पाणी प्यायसारखं आता राहिलेलं नाहीये. आधी पोहायला वगैरे खूप माणसं यायची, जुन्या गोष्टी आठवतात. पूर मी पण बघितलं, मी लहानपणापासून पूर 2005चा म्हणा, 19चा, त्याच्या आधी मी हे बघितली परिस्थिती, कारण की मी सांगलीवाडीचंच आहे, त्यामुळं मला दिसतंय ते. खरं सांगायचं झालं तर करणं खूप गरजेचं आहे, मी नाही म्हणणार नाही. आणि त्याच्यामध्ये मी माझ्या परीनं एक नागरिक म्हणून माझा सहभाग नक्कीच नोंदवेन जर असं काही झालं तर शासनाकडून पण, आणि मला जर काही करता आलं तर मी नक्कीच करेन.
त्यावेळीच माणसांना कळेल ना की आपण काय कचरा करतोय आणि काय नाही.
आता उद्रेक 2019 आणि 2021-22 सगळ्यांनी बघितलाय. जो नदीत टाकलेला कचरा होता ते प्रत्येकाच्या नदीकाठच्या सगळ्या 1000 लोकांच्या घरी पोहोचलेला आहे परत.
तो नदीनं प्रत्येकाच्या घरात पोहोचवलाय.
पोचलाय. एकदा दिलाय, दोनदा दिलाय, आता तरी 2 वर्ष काय पूर आले नाही आणि परत तसं गेलं तर मग पुढचे 10 वर्ष पोचेलच परत ते, कारण कर्माला काय शेवटी फळ तसेच येते.
मग तरी 2 वेळा पूर आला आपल्या घरात, परत तो कचरा पुराच्या निमित्तानं नदीतला कचरा आपल्या घरात आला, तरी सुद्धा माणसं सुधरेल नाही असं वाटतंय का? सुधरेल वाटतंय तुम्हाला काय वाटतं?
आणि सगळ्यांच्या मनात काय बसले, कचरा आला तरी 10 दिवस येणार आहे, 15 दिवसांनी गेला की महिन्यानंतर आपण 11 महिने सुखानं राहणार आहे. त्यामुळे माणसांची वृत्ती तशी झाली की कचरा करतच राहिल्यात, झाला तरी 1 महिना त्रास व्हायला, असं सगळ्यांची मनस्थिती आहे.
बेसिक आहे, आता सांगलीतल्या NGO बद्दल मला आयडिया नाही, पण पुण्यातल्या टचमध्ये माझ्या 10-12 NGO आहेत, त्यांना एक जरी मेसेज टाकला तरी आपलं पूर्ण 1-2 दिवसात क्लीन करून देतील.
बरं.
NGOच्या मार्फत स्वच्छता करून घेणे हे महत्वाचं ठरेल.
अजून काय तुम्हाला आता तुम्हाला NGO वगैरे संपर्कात आहे म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त त्यांचं काम बघितलंय, इथली परिस्थिती बघता ते NGO इथं काय बदल करतील असं तुम्हाला वाटतं आणि तो बदल आवश्यक आहे असं काय वाटतं?
दिसू शकत नाही. हे जरी पुण्यात असं पुणे महानगरपालिकेचं काम एवढं चांगलं नाही, तुम्हाला दिसलं नसतं. म्हणजे हे जे रियालिटी आहे ना, हे तिथं दिसत नाही. ठीक आहे, आता ती मेट्रो सिटी आपली छोटी सिटी अजून.
नाही, कडक नियम लावेन की नागरिकांनी कचरा केला नाही पाहिजे. कचरा प्लास्टिकचा जो कचरा आहे निर्माल्य काय हे होत आहे, पण प्लास्टिक कचऱ्यासाठी कडक नियम लावले पाहिजे.
प्लास्टिकचा वापर कमीत कमी करावा आणि केला तरी त्याचा विल्हेवाट व्यवस्थित लावली पाहिजे. तो आपण जे खाऊन नदीतच फेकतोय हे टाळलं पाहिजे. लोकांनी आपली जबाबदारी ओळखायला पाहिजे की पुढच्या पिढीला त्रास होणार नाही.
आणि जसं आपण बघतोय की आपण नदीमध्ये कचरा फेकला, बाटल्या प्लास्टिक वगैरे फेकतोय, मग एक दिवशी नदीला पण त्या सगळ्या घाणीचा कंटाळा आला की नदी सगळा कचरा आपल्या घरापर्यंत पोहोचवते. मग आता 2009ला झालं, 2008ला झालं किंवा 2019ला झालं, ते आता 10 वर्षाचा गॅप होता, 20 वर्षाचा गॅप होता, आता नदी हळूहळू कमी करते तो गॅप. मग आपण असंच जर चालू केलं कचरा नदीमध्ये फेकणं आणि नदीला घाण करणं, तर ही फ्रिक्वेन्सी कमी होईल आणि
5 वर्ष
5 वर्ष 2 वर्ष अशी येऊन कदाचित पुन्हा प्रत्येक महिन्याला नदी आपल्या घरी येईल कचरा माघारी द्यायला. त्यामुळे आपण स्वतः काळजी घेऊन निसर्गाची हानी कमी केली पाहिजे, म्हणजे निसर्ग पण आपल्याला साथ देईल.
पाहिजे अजून जरा सुशोभीकरण जरा व्हायला पाहिजे अजून.
सुशोभीकरण व्हायला पाहिजे, कारण लोक भरपूर येतात. आज आपण जर घाटावर बघितलं तर भरपूर लोक आहेत इथं, त्यासाठी
बरोबर होतं, व्हायला पाहिजे थोडं थोडं अजून प्रयत्न करायला पाहिजे अजून.
तर आमदारांनी, खासदारांनी जरा लक्ष दिलं पाहिजे यात. हा. ठीक.
सगळ्यात याला छान उदाहरण म्हणला तर कोरोनाच्या काळात सगळे नदीकाठ जर बघितला पूर्ण ओव्हरऑल तर सगळे स्वच्छ झाले होते. आमच्या कोल्हापूरच्या नदीचं पण आहे प्रदूषण, पण 2019 याच्यात कोविडच्या काळात जे झालं म्हणजे नदी खूप स्वच्छ झाली होती, कोणी काही टाकत नव्हतं नैवेद्य सोडा किंवा काय. तर जरी आपण वरून जरी उभारलो तरी तर पाण्यात गेलेला जो हे होता पायऱ्या वगैरे त्या पण स्वच्छ दिसायच्या त्यावेळेस. पण आता आमच्या इथं पण थोडंफार आहे घाण, पण ठीक आहे, तरी कमी आहे आता. प्रशासनानं लक्ष कोल्हापुरात तरी दिलंय बऱ्यापैकी चांगलं.
4 वर्ष आलं.
सर्वांनी तुम्ही पाहिला असेल लोकांच्या रिॲक्शन काय आहेत आणि लोकांना या नदीबद्दल काय वाटते किंवा इथं स्वच्छता अजून किती पाहिजे आणि प्रशासनाबद्दल काय वाटते आणि लोकांनी स्वतः सुद्धा हे मान्य केलं आहे की लोकांनी इथं स्वच्छता ठेवणं किती गरजेचं आहे आणि प्रशासनानं काय काय करायचं ते सुद्धा लोकांनी सांगितलं आहे. ही संपूर्ण नदी बघता, नदीचे चित्र बघता वाटते की नदी कुठंतरी थोडे अस्वच्छ आहे, पण ती काळजी घेणं ही लोकांची गरज आहे, तितकीच प्रशासनाची सुद्धा गरज आहे. कारण आपण आज इथं संपूर्ण जर पाहिलं तर आता 7:30 वाजले, तिथं लाईट ही तितक्या प्रमाणात नाही अजून, आणि सहकुटुंब सुद्धा माणसं इथं फिरायला आलेली आहेत, त्यांच्यासोबत लहान मुलं आहेत, तर त्यांना त्यांची काळजी वाटते, ती काळजी सुद्धा त्यांनी तिथं कॅमेऱ्यामध्ये बोलून दाखवली, आपण पाहिले. तर प्रशासनाने इथं खरंच तितकं लक्ष दिलं पाहिजे, लाईटी लावल्या पाहिजे. तिथं डस्टबिनची सोय नाही, त्यामुळे कचरा कुठेही इतरस्त टाकला जातोय आणि तोच कचरा वाऱ्यानं परत नदीत जातोय आणि नदी दूषित होते. त्यामुळे प्लॅस्टिक हे काही विरघळत नाही किंवा प्लॅस्टिक कुजत नसल्यामुळं नदी त्यामुळे प्रदूषित होते आणि या नदीचं संपूर्ण पाणी हे आपल्या संपूर्ण सांगलीला येतं, पिण्यासाठी पाणी येतं, ते फिल्टर करून येतं, पण तरीसुद्धा ही साफ ठेवणं ही सर्वांचीच गरज आहे. म्हणजे लोकांनी सुद्धा स्वच्छ ठेवली पाहिजे आणि प्रशासनानं सुद्धा तितकी काळजी घेणं गरजेचं आहे. पण इथं थोडी आपल्याला काळजी कुठेही घेतली असं वाटत नाही, कारण इथं आम्ही संपूर्ण संपूर्ण परिसर बघता तुम्ही बघू शकताय की अस्वच्छ दिसतोय आणि तशी काळजी सुद्धा इथं घेतलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ही जबाबदारी आपली आहे. कृष्णामाई चांगली राहिली, निसर्ग चांगला राहील, निसर्ग चांगला राहील तर आपली सांगली चांगली राहील आणि सांगली परत दिमाखात तशीच आपल्याला भारी वाटेल आणि सांगली ही जगापेक्षा चांगली हे म्हणायला अजूनही आपल्याला अभिमान वाटेल. असं काम आपणही करूया आणि प्रशासनानेही करेल अशी आपण प्रशासनाला विनंती देखील करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ मित्रांनो, सांगलीकर जर असालच तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि या प्रॉब्लेमबद्दल तुम्हाला काय वाटते आणि अजून इथं काय बदल हवेत हे तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा आम्हाला सांगू शकता. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. परत भेटूया असाच एक माहितीपूर्ण आणि सामाजिक विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.